नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आता दिवाळी आली आहे, दिवाळीच्या करंज्यांची सुरुवात झाली आहे स्वयंपाकाची. तर चला मैत्रिणींनो, दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप मैत्रिणींनो शुभेच्छा. तर नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप मैत्रिणींनो स्वागत. तर चला मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण करंज्याचं सारण कसं तयार करत आहे ते दाखवणार आहे. तर हा बघा, आपण घेतला आहे करंज्याच्या सारणसाठी हा रवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण हे तूप घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ही पसंत पिठी साखर घेतलेली आहे. तर हे बघा, हे रवा, तूप आणि पसंत पिठी साखर हे आपण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे खोबरं किसून घेतलेलं आहे हे. त्याच्यानंतर बघा, आपण त्याच्यात टाकण्यासाठी काय काय घेतले, मनुके घेतलेले आहे, चारोळे घेतलेले आहे, थोडेसे बदाम आणि काजू घेतलेले आहे आणि ही विलायची घेतलेली आहे. तर चला आता आपण कसा हा रवा आपण भाजणार आहोत आणि सारण कसं बनवणार आहोत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मैत्रिणी, प्रथम आपण कढाई ठेवणार आहोत. आता आपण छान असा गॅस चालू केलेला आहे आणि त्याच्यावर कढाई ठेवलेली आहे आणि त्याच्यावर आपण छान असं तूप टाकणार आहोत. तर हे बघा मैत्रिणी, आपण तूप टाकलेलं आहे आणि हा बघा हा रवा आपण टाकणार आहोत. तर कसं बनवणार आहे ते आपण तुम्हाला मी दाखवते, सारण साधं आणि सोप्या पद्धतीचं. तो हे बघा, अशा पद्धतीने आपण असा छान असा खरपूस असा हा रवा भाजून घेणार आहोत तुपामध्ये. मस्तपैकी खरपूस असा रवा भाजणार आहोत. प्रथम छान असा खरपूस असा रवा आपण भाजणार आहोत मंद गॅसवर. तर हे बघा, असा मस्तपैकी तुपामध्ये थोडं तूप टाकून, जास्त प्रमाणात नाही बी, मध्यम तुपामध्ये असा छान असा खरपूस असा रवा आपण भाजत आहोत करंजीच्या सारणसाठी. तर आज आपण करंज्या कशा बनवणार आहोत त्या मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यांचं सारण कसं बनवलं जातं ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर चला मित्रांनो, हे बघा, असा लालसर आणि खमंग असा खरपूस रवा आपण भाजून घेतलेला आहे. चला आता हा रवा बघा ह्या पद्धतीने असा खरपूस भाजायचा छान. आता हा रवा आपण काढून घेणार आहोत. तर चला मैत्रिणी, हा रवा झालेला आहे आणि खरपूस असा भाजलेला आहे. आता आपण काढून घेणार आहोत.
हो बघा, आता आपण हा रवा काढून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये चवीसाठी काय टाकणार आहोत आपण? गरम आहे ना रवा, गरम आहे तेव्हाच आपण त्याच्यामध्ये ही इलायची टाकणार आहोत. ही इलायची टाकणार आहोत आणि असा रवा असा छान असा हलवून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत? खोबरं. हे बघा, हे खोबरं टाकणार आहोत. आता हे आपण सारण असं छान असं हलवून घेणार आहोत, कारण गरम रवा आहे ना, तर त्या गरम रव्यामध्ये सारण, कारण खोबरं भाजू नये, भाजल्यानंतर ते खोबरं नंतर करंजामध्ये कडसर होतं, तर त्याच्यासाठी ह्या रव्यामध्येच असं खोबरं हे करून घ्यायचं. आता आपण याच्यावर काय टाकणार आहोत? चारोळ्या. तर हे बघा, आपण चारोळ्या टाकलेल्या आहे. अजून काय टाकणार आहोत? मनुके. आपण इलायची टाकले, मनुके टाकले आणि चारोळ्या टाकलेल्या आहे. तर हे छान असं या गरम गरम रव्यामध्ये भाजून घ्यायचं, म्हणजे भाजायचा ताण याच्यात न ठेवायचा, याच्यात भाजल्या जातं. गरम रवा असतो तुपामध्ये तळलेला. तर हे बघा, सारण कशा पद्धतीने मी बनवते त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, करून बघा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता बघा, याच्यामध्ये काय टाकणार आहे आपण? पिठी साखर. हे बघा, आता आपण ही पिठी साखर टाकत आहोत. गोडीनुसार जेवढं आपल्याला गोड लागतं तेवढंच टाकत आहोत. तर हे बघा, असं ह्या पद्धतीने सर्व असं सारण आपण हलवून घेणार आहोत एकजीव. हे पिठी साखरेचे कसे असे गोळे असतात, तसे गोळे असे छान असं म्हणून घ्यायचे आणि छान असं हाताने हलवून घ्यायचं. तर हे बघा, असं गोड असं असं छानपैकी मस्तपैकी सारण आता हे तयार झालेलं आहे. खोबरं साखर, खोबरं, साखर, मनुके, चारुळे, किसमिस सर्व याच्यात आपण टाकलेलं आहे. आता हे आपण कमीत कमीत एक दिवस मुरत ठेवणार आहोत हे सारण डब्यात भरून. मग दुसऱ्या दिवशी आपण याच्या करंज्या बनवणार आहोत. तर हे बघा, सारण कसं बनवलं मी तुम्हाला दाखवलं आहे. साधं सोपं आणि एकदम सोप्या पद्धतीने असं सारण बनवलेलं आहे. ना सारणाला पाण्याचा हात लावायचा ना दुधाचा. दुधाचा हात लावला तर कडसर म्हणजे कडसर असा कसतरी वास येतो आणि पाण्याने बी करंज्यांचा कसतरी वास येतो आणि चांगल्या लागते नाही. तर पाण्याचा शितडा नाही द्यायचा आणि दुधाचा शितडा नाही द्यायचा. साधं सोपं असं छान असं मस्तपैकी असं हे बघा असं छान असं सारण तयार होतं करंज्यांसाठी. तर हे बघा असं सारण आपण साधं सोपं खमंग असा रवा भाजून आणि त्याच्यामध्ये खोबरं, चारोळे, मनुके आणि पिठी साखर टाकून एकदम मस्त असं सारण आपण बनवलं आहे, साधं आणि सोपं. तर ह्या पद्धतीने सारण तुम्ही बनवून बघा आणि करंज्या करून बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला मैत्रिणी लोक.